नमस्कार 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 मित्रांनो, या व्हिडिओमध्ये परत एकदा आपण Facebookच्या मॉनिटायझेशन बद्दल बोलणार आहे, ज्यामधून तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता आणि बरेचसे लोक आता पैसे कमवत आहेत. काही जे Facebookवर व्हिडिओ बनवत असेल काही लोकांना हे ऑप्शन माहिती असेल, ज्या लोकांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की Facebook पैसे कसे कमवायचे. आणि हा व्हिडिओ शेअर करून द्या तुमच्या मित्रांसोबत. व्हिडिओमध्ये नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, सोबत जे बेल आयकॉन आहे त्याला दाबा, तोडा फोडा, जे करायचं ते करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे, कारण चॅनल सबस्क्राईब करणं आणि लाईक करणं एकदम फ्री असतं. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया.
Facebookकडून आपल्याला पैसे कसे चालू करता येईल याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर Facebookकडून दोन तीन पर्याय आहेत, जसं की मी माझ्या प्रोफाईलमध्ये बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. तर आज आपण एक नव्या ऑप्शनविषयी बोलणार आहोत जे बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, पण जे नवीन Facebook युजर आहेत किंवा जुने युजर आहेत ज्यांना पेमेंट कशी क कमवायची ते माहिती नाही Facebookकडून, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर सर्वात आधी तुम्ही तुम्हाला मी प्रोफेशनल मोड कसा कन्वर्ट करायचा याचा एक व्हिडिओ टाकला होता, तो तुम्ही जाऊन बघू शकता. जर की तुमचं ऑलरेडी प्रोफेशनल मोड कन्वर्ट असेल तर तुम्हाला इथं सरळ एक ऑप्शन दिसत असेल बघा, सी डॅशबोर्डचं दिसतंय का तुम्हाला, इथं मी मार्क केलं आहे बघा. तर त्या ऑप्शनला तुम्हाला सिम्पली एकदा क्लिक करायचं आहे. आपण याला क्लिक केलं की तुमचं डॅशबोर्ड डायरेक्टली ओपन होऊन जाईल. तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसणार आहे मित्रांनो, दिसतंय का तुम्हाला, हे बघा मॉनिटायझेशनचं, मी मार्क करत जाणार आहे, तसं तुम्हाला त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मॉनिटायझेशनला जसं आपण क्लिक करू तर इथं तुमच्यासमोर खूप सारे ऑप्शन येतील. आता तुम्ही बघू शकता सध्या मी इथून अमाऊंट कमवत आहे स्टार्समधून, बोनसमधून आणि सबस्क्रिप्शनमधून. परंतु आपलं जे मेन मेन जे ऑप्शन आहे ते आहे इनस्ट्रीम ॲड्स, हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर याच्यामधून तुम्ही लॉंग व्हिडिओ जे आहे तीन मिनिटावरचे किंवा एका मिनिटावरचे जे व्हिडिओज आहे त्याला तुम्ही ॲड लावू शकता आणि तुम्ही चांगली इन्कम करू शकता. तर याचा क्रायटेरिया काय आहे तो सर्वात आधी जाणून घेऊया. तर याला जसं मी क्लिक केलं तर तुम्ही इथं बघू शकता क्रिएट व्हिडिओ आणि गेट पेडचं ऑप्शन तुम्हाला दिसत असेल. तर एलिजिबिल एलिजिबिलिटीचा क्रायटेरिया काय आहे तो जाणून घेऊया. सर्वात आधी तुम्ही भारताचे रहिवासी असले पाहिजे, म्हणजे म्हणजेच हे ऑप्शन तुमचं चालू होऊन जाईल, ठीक आहे. दुसरं आहे तुम्ही यूट्यूबच्या सॉरी Facebookची सगळे जे पॉलिसीज आहे त्याला फॉलो करता करत असले पाहिजे. जर की तुम्ही दुसऱ्यांची कॉपी कंटेंट टाकत असाल किंवा काही रिपोर्ट्स वगैरे तुमच्या आय डीला पडले असेल तर तुम्ही त्या ऑप्शनसाठी पात्र नाही राहणार. हे इथं डायरेक्टली क्रॉसचा सिम्बॉल येईल. तुमचे इथं पाच हजार फॉलोअर्स असणे खूप गरजेचे आहे मित्रांनो. तुम्हाला बघ बघू शकता चार हजार सातशे ऑलरेडी माझे इथं डन झालेले आहे, अजून तीनशे फॉलोअर्स कमी आहे. त्यानंतर हे ऑप्शन माझं जे आहे ते चालू होऊन जाणार आहे. राहिलेले दोन ऑप्शन आहे, तुम्हाला साठ हजार मिनिटाचा टाईम कंप्लीट करायचा आहे. इथे तो ऑलरेडी माझा कंप्लीट झालेला आहे, दोन लाख एक्केचाळीस हजार सहाशे तेहतीस मिनिटाचा टाईम कंप्लीट झालेला आहे. आपल्याला पाहिजे फक्त साठ हजार मिनिटे, ओके. आणि एक शेवटचा क्रायटेरिया आहे ज्यामध्ये तुम्हाला पाच व्हिडिओ अपलोड करायचे लास्ट थर्टी डेजमध्ये. तर हे सगळे क्रायटेरिया सहज पूर्ण होता, फक्त राहिला वॉच टाईमचा. तर वॉच टाईम देखील तुमचा पूर्ण होऊन जाईल. एखादा व्हिडिओ जर काही पन्नास साठ हजारावर गेला तर तुमचा व्हिडिओ नक्कीच इथे व्हायरल होऊन जाईल. आता हे अमाऊंट कशी पेड करतात ते तुम्हाला जाणून देतो. इथं तुम्हाला वरती एक फोटो दिसत असेल बघा, तर या फोटोखाली अशा काही ॲड्स येतात हे बघा, तुम्हाला दिसतंय का?
स्मार्ट ॲड म्हणून येतात, हे असं स्मार्ट व्हिडिओ कॉलिंग वगैरे हे असे ॲड येतात आणि स्क्रीनवर पण तुम्हाला बंपर ॲड दिसत असतील. तर ह्या ॲडमधून तुम्हाला चांगली अमाऊंट भेटते. आता ॲड किती कधी दिसते हे आपले आपण डिसाईड नाही करू शकत. तुम्ही प्लेसमेंट करू शकता ॲडची, पण त्याला तुम्हाला लॅपटॉपवरून किंवा तुमच्या डेस्कटॉपवरून सेटिंग करावं लागेल जर की तुमचं मॉनिटाईज झालेलं असेल तर. नाहीतर तुम्ही डायरेक्टली Facebook ॲपवर जे व्हिडिओज टाकता तिथून देखील तुम्ही ते ऑटोमॅटिकली प्लेसमेंट होऊन जाईल ॲडची. तर ह्या ॲडचे तुम्हाला इथं अमाऊंट भेटणार आहे. तर पुढचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो त्यामध्ये आपण बाकी ऑप्शनविषयी देखील बोलणार आहोत. जसं की इथं तुम्हाला दिसत असेल ॲड्स ऑन रील दिसत असेल तुम्हाला मित्रांनो, दिलेलं आहे बघा ॲड्स ऑन रील्सचं ऑप्शन आहे, इन्व्हिटेशन बेसवर आहे. सोबत आहे लाईव्ह ॲड्स, याला देखील याचं देखील मी तुम्हाला क्रायटेरिया पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला येणारे व्हिडिओज जे आहेत चांगले चांगले ते बघायला भेटणार आहे. आणि बरेचशा लोकांचं स्टारचं ऑप्शन जे आहे ते ऑन झालेलं आहे. इथं गेट स्टार्टेडचं ऑप्शन देखील आलेलं आहे किंवा सेटअपचं ऑप्शन आलेलं आहे, पण ते सेटअप कसं करायचं ते माहिती नाही, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करतच राहणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, हा व्हिडिओ शेअर करत चला तुमच्या मित्रांसोबत, व्हिडिओला लाईक करत चला आणि काही अजून तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही मला ते शेअर करू शकता कमेंट बॉक्समध्ये. आपलं कमेंट बॉक्स जे आहे ते ऑन आहे, तिथं तुम्ही मला सांगू शकता तुम्हाला जे प्रॉब्लेम्स येत आहे. तर मी Facebook वरून कशी तुम्ही इन्कम करू शकता ते सध्या तुमच्यासोबत शेअर करतोय. तर असंच मी तुम्हाला इंस्टाग्रामवरून इन्कम कशी करायची आणि यूट्यूबवरून इन्कम कशी करायची ते देखील शेअर करणार आहे. म्हणून आत्ताच तुम्ही चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब करून घ्या. तर चला या व्हिडिओमध्ये मला वाटतं की तुम्हाला कळालं असेल इनस्ट्रीम ॲड काय आहे आणि इथून तुम्ही अमाऊंट कशी कमवू शकता चांगल्या प्रकारे ते समजलंच असेल. तर तुम्हाला भेटतो मी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.